हॅलो शतायु सूर्यवंशी, आपणास विनंती असेल की या सामन्याची पंच म्हणून कामगिरी पाहिजे प्लीज दादा. दोन्ही संघांना विनंती असेल की आपला 12वा खेळाडू पाठवायचा आहे.
तीन आहेत. बॅट्समन कोण आहे?
फिल्डिंग.
बॅट्समन कोण आहेत?
प्रथमेश आणि शैलेश मिरगाव संघासाठी सलामीची जोडी मैदानाच्या आतमध्ये आपल्याला पाहायला मिळते गोलंदाजी ट्रॅकवरती.
बॉलर.
नितीन गोलंदाजी ट्रॅकवरती पाहायला मिळते. पहिलं षटक जरूर मार्गस्थ आहे. पंचांचा इशारा, green signal, let's play. Prathamesh on strike, non striking एंडवरती आपल्याला पाहायला मिळतोय शैलेश. पहिला बॉल, सामन्याला होते सुरुवात. आपटी बार जरूर पाहायला मिळाला. व्हाईटच्या स्वरूपामध्ये एका धावेने अकाउंट ओपन होतं या मैदानामध्ये मिरगाव संघाचं या आयोजनामध्ये श्री रेणुकादेवी चषक 2025 मध्ये.
आडव्या बॅटने जरूर टोलवला जातोय चेंडू. मिड ऑफला क्षेत्ररक्षक आहे, त्याला फसवून जातोय चेंडू, चकवा देतोय सीमा रेषा पार. हा येतोय चौकार. कुठेतरी क्षेत्ररक्षकाच्या जवळ आल्यानंतर चेंडूने मात्र उसळी घेतली आणि क्षेत्ररक्षकाला चकवा देऊन सीमारेषा गाठली. या 4 धावेने धाव फलक 5 या आकड्यावरती. प्रथमेशने जरूर चौकार ठोकून एक चांगली सुरुवात जरूर केलेली आहे. यावेळी मात्र आडव्या बॅटने बॅकफुटला जाऊन पंच करण्याचा प्रयत्न. नो मॅन्स लँडमध्ये चेंडू जरूर ट्रॅव्हल होतोय, तत्पूर्वी घेतल्या जात आहेत. दुसऱ्या धावेचा देखील यशस्वीरित्या प्रयत्न पूर्ण केला जातोय. 2 धावा आणखी टीमच्या टोटलमध्ये ॲड केल्या जातील. तर प्रत्येक बॉलवरती धाव घेण्याचं काम हे दोन्ही फलंदाज जरूर करत आहेत. 7 धावा धाव फलकावरती आहेत. यावेळी देखील बॅकफुटला जाऊन मिड ऑफच्या दिशेने चेंडू टोलवलेला आहे. एक धाव जरूर ॲड होईल टीमच्या टोटलमध्ये. यावेळी बॅकफुटला येऊन पंच जरूर केला क्षेत्ररक्षकाच्या आवाक्या बाहेर. पंच आमच्यापर्यंत इशारा पोहोचवत आहेत. हा येतोय शैलेशच्या बॅटमधून पहिला षटकार. आणि नक्कीच मित्रांनो, पहिल्या षटकामध्ये अक्षरशः षटकार चौकार आपल्याला आता पाहायला मिळत आहेत. दोन्ही फलंदाज आता शांत खेळ करणार नाही. दोन्ही फलंदाजांनी देखील आक्रमक रूप धारण केलेलं आहे. 14 धावा धाव फलकावरती. पहिलं षटक मागणं ठरेल की काय? यावेळी ऑफस्टिकच्या खूपच बाहेर. It is a wide ball. Extra धाव टीमच्या टोटलमध्ये ॲड होईल 15. गोलंदाजाला मात्र इथून कमबॅक करावा लागेल. कुठेतरी धावा जरूर खर्च केलेली आहेत. What a फट मिड ऑफच्या डोक्यावरून हा येतोय ह्यूज हँडसम 6. 21 धावा धावफलकावरती. अक्षरशः धावगतीला जरूर ब्रेक लागायला जातो. यावेळी pull powerful successful, what a stroke. काय फलंदाजी आहे शैलेशच्या माध्यमातून. अक्षरशः षटकार चौकाराची उधळण या पहिल्या षटकामध्ये जरूर पाहायला मिळाली. 27 धावा धावफलकावरती पहिल्या षटकामध्ये अक्षरशः कुठल्या गेलेत या दोन्ही फलंदाजांनी षटकार चौकारांची आतिषबाजी जरूर पाहायला मिळालेली आहे. गोलंदाजी ट्रॅकवरती गोलंदाज सचिन. अकोट टप्प्याचा चेंडू, याला देखील पुल केलाय. पुल होतोय का सक्सेसफुल? पुल झालाय सक्सेसफुल आणि हा येतोय आणखीन एक बिग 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 षटकार. 33 धावा धाव फलकावरती. अक्षरशः पहिल्या 7 चेंडूवरती 6व्या घेरवरती गाडी चालवण्याचं काम, आपल्या संघाला चालवण्याचं काम या दोन्ही फलंदाजांनी केलेलं आहे. गोलंदाजाला मात्र आता इथे कमबॅक करावा लागणार आहे. यावेळी देखील आडव्या बॅटने जरूर खेळलाय. लॉंग ऑन रिजनमध्ये क्षेत्ररक्षक आहे. सीमारेषेजवळून येऊन फेकी केली जाईल. तत्पूर्वी 2 धावा देखील पूर्ण केल्या जातात या दोन्ही फलंदाजाच्या माध्यमातून. 2 धावाने धावफलक 35 या आकड्यावरती जाऊन पोहोचतोय. कुठेतरी पूर्णपणे धावगती सुसाट वेगाने धावत आहे. या धावगतीला आता ब्रेक लावणं गरजेचं आहे. गोलंदाजाला मात्र आता इथून काहीतरी वेगळं करावं लागेल, फलंदाजांना रोखावं लागेल, कारण ज्या पद्धतीने धावा येत आहेत त्या पद्धतीने मात्र हा संघ एक मोठ्या धावसंख्येकडे जाण्याचा, इथे मात्र फलंदाजाला परतावं लागेल. रिव्ह्यू नसणार आहे. फलंदाजाला यावेळी आपलं माघारी परतावं लागेल. फलंदाज back to the dugout, caught behind. यष्टीच्या पाठीमागे झेल टिपला जातोय. कमबॅक करण्याचा प्रयत्न जरूर सचिनच्या माध्यमातून आपल्याला पाहायला मिळाला. षटकार जरूर आले होते. तदनंतर मात्र कुठेतरी या एक गडी बाद करण्यामध्ये यश. Ajay in at number 3 new batter मैदानाच्या आतमध्ये आपल्याला पाहायला मिळतोय मिरगाव संघासाठी. अकोट टप्प्याचा चेंडू होता, त्याला पुल जरूर केला जातोय. लॉंग ऑन चा क्षेत्ररक्षक आहे. मिडॉनवरून येऊन फेकी थोडीशी खराब झाली. तत्पूर्वी या 2 धावा जरूर धावफलकावरती घेतल्या जात आहेत. 37 धावा धावफलकावरती लगावले ते कुठेतरी एक मोठी धावसंख्या. यावेळी मात्र फटका जरूर खेळलेला आहे. क्षेत्ररक्षक आहे. अप्रतिम झेल घेण्याचा प्रयत्न जरूर पाहिला होता. झेल जरूर सुटलेला आहे, पण प्रयत्न त्याचे फार महत्वाचे होते. तत्पूर्वी या 2 धावा जरूर धावफलकावरती ऍड केल्या जातील. या 2 धावा पाटण तालुका क्रिकेट असोसिएशनचे सोशल मीडिया प्रमुख माननीय सन्माननीय श्री रितेशजी निकम तसेच स्वर्गीय समीरभाई डिगे प्रतिष्ठान बाचोली संघाचा वंडर बॉय यांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे. आयोजकांच्या माध्यमातून त्याचं सहर्ष सहर्ष स्वागत. दोन षटकांच्या समाप्तीनंतर धावसंख्या आहे ती 39. आकाश शेवटचं षटक मार्गस्थ असणार आहे. ब्लॉक होल पद्धतीचा चेंडू जरूर होता. क्रिकेटचं ब्रह्मास्त्र येथे जरूर वापरलं होतं. लॉंग ऑन क्षेत्ररक्षक आहे, येऊन फेकी केली. तत्पूर्वी आणखीन 2 धावा टीमच्या टोटलमध्ये ॲड केल्या जात आहेत. प्रत्येक बॉलवरती मित्रांनो धाव मिरगाव संघासाठी प्रत्येक फलंदाज अर्जित करताना आपल्याला पाहायला मिळते. आणि हे आहे क्रिकेट. षटकार चौकार बरोबर देखील प्रत्येक चेंडूवरती धाव येणं देखील तितकंच महत्त्वाचं आहे, तितकंच गरजेचं आहे. त्यामुळे तुमच्या टीमची धावसंख्या ही एक उच्चांकी धावसंख्येपर्यंत जाऊन पोहोचू शकते. यावेळी आडव्या बॅटने खेळण्याचा जरूर प्रयत्न झाला होता. डॉट पद्धतीचा चेंडू येतोय. पहिल्या चेंडूवरती 2 धावा खर्च केल्या, तदनंतर मात्र कमबॅक करण्यासाठी डॉट बॉलचा प्रयत्न गोलंदाजाच्या माध्यमातून पाहायला मिळाला आणि अशा प्रकारची गोलंदाजी देखील होणं गरजेचं आहे. कुठेतरी पहिल्या 2 षटकामध्ये धावा जरूर खर्च झालेले आहेत. आपटी बार जरूर पाहायला मिळाला. पंच आमच्यापर्यंत इशारा पोहोचवतील. It is a wide ball. 1 bounce per हेडचा इशारा देखील गोलंदाजाला दिलेला आहे. आपटी बार जरूर पाहायला मिळाला, पण त्याचा फायदा मात्र फलंदाजी करणाऱ्या टीमला वाईटच्या स्वरूपामध्ये जरूर आपल्याला पाहायला मिळतोय. आणि अशा प्रकारची गोलंदाजी करून फायदा होणार नाही संघाचा, उलट आपल्या संघाचं देखील नुकसान होईल. यावेळी मात्र गरकन फिरला आणि चेंडूला फेकून दिलंय सीमा रेषा पार षटकार. शैलेशच्या बॅटमधून जरूर षटकार पाहायला मिळालेत. या षटकारानंतर धाव फलक जाऊन पोहोचते 48 या आकड्यावरती. सांघिक 50 होतील का?
याही वेळी पहा पंचांकडे वाईटची दाद मागवली जाते, पण पंचांना हा डॉट बॉलचा इशारा घोषित केलेला आहे. मित्रांनो, एका चेंडूवरती 4 चेंडूचा खेळ झालेला आहे, 2 चेंडूचा खेळ नक्कीच शिल्लक असेल. 2 चेंडूवरती काय घडेल, किती धावा 2 चेंडूवरती वसूल केल्या जातील शैलेशच्या माध्यमातून. शैलेशने आतापर्यंत मोठी फटकेबाजी जरूर केलेली आहे, मोठे फटके जरूर लगावलेले आहेत, तशी फटकेबाजी पाहायला मिळेल का? यावेळी मात्र पहा फटका तर फसलेला आहे, उंची जास्त आहे, लांबी पाहूया. या 3 धावा तर या 3च धावा पंच आमच्यापर्यंत इशारा पोहोचवतात. 3 धावा नक्कीच सेव्ह केल्या गेल्या असतील या क्षेत्ररक्षकाच्या माध्यमातून. अप्रतिम क्षेत्ररक्षण सीमारेषेचा जवळ पाहायला मिळालं. 51 धावा धावफलकावरती सांघिक अर्धशतक जरूर लगावलेलं आहे याही संघाने. यावेळी आडव्या बॅटने जरूर टोलवला होता लेग साईडच्या दिशेला. एक धाव घेतलेली आहे, दुसऱ्या धावेसाठी खेळाडू पळत आहेत. फेकी कोणत्या दिशेला केली जाते तोपर्यंत 2 धावा देखील पूर्ण केल्या जात आहेत. 53 धावा, इनिंग ब्रेक जरूर झालेला आहे. 53 धावा धावफलकावरती आहे. 54 धावांचं आव्हान असणार आहे विजयासाठी कुंभारवाडी बॉईज संघासमोर. 18 चेंडूमध्ये करायचे आहेत 54 धावा. चला पंचांना विनंती असेल की स्पीडअप करायचं आहे, क्षेत्ररक्षण लावून घ्यायला सांगा. कुंभारवाडी बॉईज सलामीची जोडी लवकर पाठवायची प्लीज, विनंती असेल.
चला दुसऱ्या डावाला सुरुवात होते. गोलंदाजी ट्रॅकवरती आपण पाहतोय गोलंदाज निलेशला, सलामीची जोडी सचिन आणि आकाश. 18 चेंडूमध्ये 54 धावांचं लक्ष असणार आहे विजयासाठी. रबर बॉलमध्ये 54 धावांचं लक्ष म्हणजे काही कठीण नाहीये मित्रांनो. चला मॅचला सुरुवात करायची आहे. स्ट्रायकिंग एंडवरती मिस्टर आकाश, नॉन स्ट्रायकिंग एंडवरती मिस्टर सचिनला पाहतोय आपण. गोलंदाजी ट्रॅकवरती पहिलं षटक निलेशच्या हातामध्ये, पहिला बॉल. यावेळी मात्र पहा परफेक्ट टायमिंग, प्रॉपर टायमिंग पाहायला मिळालं. पहिल्या चेंडूवरती घणाघाती प्रहार, चेंडूला पाठवलंय सीमा पार, षटकार. षटकाराने स्वागत केलं जातंय गोलंदाज निलेशचं. आणि आकाशही देखील दाखवून देतोय, ज्या पद्धतीची सुरुवात तुम्ही केली होती तशी सुरुवात आम्ही देखील करणार, आम्ही इथे थांबणार नाही. यावेळी पॉईंटच्या रिजनमध्ये हलक्या हाताने जरूर चेंडू ट्रॅव्हल केला जातोय. एक धाव घेतली जाते. एका धावेवरती समाधान मानावं लागेल इथे दोन्ही फलंदाजाला. एका धावेने धावफलक पुढे सरकतोय 7 या आकड्यावरती. अशी सुरुवात होणं गरजेचं आहे. ती सुरुवात जरूर देखील झालेली आहे. आपटी बार जरूर पाहायला मिळाला होता. फॉलो थ्रूमध्ये गोलंदाज स्वतः क्षेत्ररक्षक करताय. डॉट बॉल जरूर येतोय इथे.
गोलंदाज मात्र कमबॅक करताना यावेळी पाहायला मिळतोय. लिडिंग एज जरूर पाहायला मिळाली होती. पुन्हा एकदा डॉट बॉल जरूर येत आहेत. 7 धावा धावफलकावरती आहेत. यावेळी मात्र पहा काय ताकद आहे, प्रॉपर टायमिंग देखील पहा. चेंडूला पाठवलं जातंय सीमा रेषा पार षटकार. 13 धावा धावफलकावरती लागतात एक षटकाच्या समाप्तीनंतर. आता मात्र समीकरण थोडंसं बदललं जाईल. 12 चेंडूमध्ये अजूनही 41 धावा करायचे आहेत विजयासाठी. मोठे फटके येणे गरजेचे आहे. पण या षटकामध्ये जरी 2 षटकार आले असेल तरी असेच मोठे फटके 3 ते 4 मोठे फटके दोन्ही षटकामध्ये येणं गरजेचं आहे. जर विजय संपादन करायचं असेल कुंभारवाडी बॉईज संघाला तर नक्कीच या दोन्ही फलंदाजांना मात्र आता आपले हात मोकळे करावेच लागतील. आपली गाडी चौथ्या आणि सहाव्या घेरवरती चालवावीच लागेल. योगेश गोलंदाजी ट्रॅकवरती पाहायला मिळतो आपल्याला. योगेश महत्वपूर्ण 6 चेंडू योगेशच्या हातामध्ये जबाबदारी दिलेली आहे. हे 6 चेंडू मित्रांनो या सामन्याची दिशा आणि दशा जरूर ठरवणारे ठरतील. कशा प्रकारे 6 चेंडू हाताळले जातील. स्ट्रायकिंग एंडवरती सचिन. सचिनला मात्र आता पहिल्या बॉलपासून आक्रमण करावं लागेल. पॅडलेनचा चेंडू जरूर अडवला जातोय. यष्ट्याच्या मागे अगदी चित्त्याच्या चपळाईने यष्टीरक्षण केलं जातंय. प्रत्येक धाव वाचवण्याचा प्रयत्न यष्टीरक्षक यांच्या माध्यमातून यशस्वीरित्या पूर्ण होताना आपल्याला पाहायला मिळत आहे.
बोल की, लोकेशन पाठवतो. PTPL होतं ना आपलं, PTPL माहिती आहे का? नाही नाही.
फुलटॉस पद्धतीचा चेंडू शरीर यष्टीवरती जाऊन आदळलाय. पुन्हा एकदा डॉट बॉल पाहायला मिळतोय. काय गोलंदाजी आहे पहा. दुसऱ्या आणि महत्त्वपूर्ण षटकामध्ये अशाच पद्धतीची गोलंदाजी होणं गरजेचं होतं आणि तशीच गोलंदाजी मात्र या बॉलरच्या माध्यमातून या मैदानामध्ये आपल्याला पाहायला मिळते.
यावेळी ब्लॉक होल पद्धतीचा चेंडू, यष्टीरक्षक थोडीशी चुकी करतोय. गोशांगी क्षेत्रामध्ये डीच्या स्वरूपामध्ये एक धाव टीमच्या टोटलमध्ये ॲड होईल. एका धावेने फारसा फरक काही पडणार नाही मिरगाव संघाला, पण प्रत्येक डॉट बॉल, प्रत्येक एक धाव कुंभारवाडी बॉईज संघाच्या मात्र दबावामध्ये वाढ करत जाईल आणि त्या संघाला मात्र बॅकफुटला जरूर ढकललं जाईल. ज्या पद्धतीची गोलंदाजी चालू आहे या दुसऱ्या षटकामध्ये, अक्षरशः यावेळी फुल टॉस होता, टोल वसूल केला जातोय की काय, पण सीमारेषेजवळ अप्रतिम असं क्षेत्ररक्षण पाहायला मिळालं याही वेळी देखील मिरगाव संघाकडून.
दोन ना.
दोनच घेतल्या या दोनच धावा, चार धावा जरूर वाचवलेल्या आहेत त्या क्षेत्ररक्षकाने. अप्रतिम सीमारेषेजवळ क्षेत्ररक्षण पाहायला मिळालं. एफर्ट्स पहा त्याचे, 100% एफर्ट्स त्याने आपल्या संघासाठी इथे दिलेत. चार धावा वाचू शकल्या. इथे पहा, you miss I definitely hit. यष्ट्या उद्ध्वस्त केल्या जात आहेत, फर्निचर डिस्ट्रॉय केलं जात आहे, फलंदाजाला माघारी पाठवलं जात आहे. पहिला गडी बाद केला जातो इथे कुंभारवाडी बॉईज संघाचा.
बॅटर कोण आहे?
न्यू बॅटर गणेश मैदानाच्या आतमध्ये आपल्याला पाहायला मिळतोय. आता मात्र या सामन्याचं चित्र पूर्णपणे स्पष्ट होताना आपल्याला दिसत आहे. मिरगाव 11 संघाने या सामन्यामध्ये आपली पकड आणखी मजबूत.
हॅलो, ये की वर.
या गोलंदाजाने नक्कीच ती आपली कामगिरी, चोख कामगिरी बजावताना पाहायला मिळत आहेत. ज्या षटकामध्ये धावा येणं गरजेच्या होत्या त्या षटकामध्ये धावा रोखण्याचं काम मात्र या गोलंदाजाने जरूर केलं आहे आणि एका फलंदाजाला मात्र तंबूच्या आसऱ्याला पाठवण्याचं काम देखील पार पाडलेलं आहे. मित्रांनो, अशा पद्धतीची गोलंदाजी होणं गरजेचं होतं पहिल्या डावामध्ये, पण कुंभारवाडी बॉईजच्या गोलंदाजाकडून मात्र त्याची फारशी चांगली कामगिरी आपल्याला पाहायला मिळाली नाही. आपटी बार यावेळी देखील पाहायला मिळाला. पंच आमच्यापर्यंत इशारा पोहोचवत आहेत. It is a wide ball. गोलंदाजाला one bounce per head the अपरचा इशारा देखील दिला जातोय. वाईटच्या स्वरूपामध्ये एक धाव टीमच्या टोटलमध्ये जरूर ॲड होईल. यावेळी आडव्या बॅटने जरूर खेळला जातोय. लॉंग ऑन रिजनमध्ये क्षेत्ररक्षक आहे. सीमारेषेजवळून येऊन गॅदर करून फेकी केली जाईल. तत्पूर्वी आणखीन या दोन धावा टीमच्या टोटलमध्ये ॲड होत आहेत. 17 धावा धावफलकावरती जाऊन पोहोचत आहेत. कुठेतरी पूर्णपणे या सामन्यामध्ये आपली पकड मजबूत करताना मिरगाव 11 संघ आपल्याला पाहायला मिळत आहे. दोन षटकांच्या समाप्तीनंतर धावफलकावरती धावा आहेत ती 17.
मोहन गेलं. आयाला फोन.
बोलतोय बोलतो आमचे.
आता मात्र समीकरण बदललं जातंय. 37 धावांची अजूनही आवश्यकता असणार आहे 6 चेंडूमध्ये, म्हणजे 6 चेंडूमध्ये 6 षटकार ठोकावेच लागतील जर विजय व्हायचा असेल कुंभारवाडी बॉईज संघाला. आणि तो कारनामा हा फलंदाज गोलंदाजी ट्रॅकवरती अजय. पहिला बॉल डॉट बॉल येतोय. आता मात्र सामन्याचं चित्र पूर्णपणे स्पष्ट झालेलं आहे. मिरगाव संघाने मात्र विजय नक्कीच संपादन केलेला आहे. पण हे क्रिकेट आहे मित्रांनो, क्रिकेटमध्ये काही सांगू शकत नाहीये. दुसरा बॉल ब्लॉक होल पद्धतीचा चेंडू लॉंग ऑफ रिजनमध्ये एकाच धावेचा प्रयत्न जरूर पाहायला मिळेल. पूर्णपणे या सामन्यावरती वर्चस्व मिरगाव इलेव्हन संघाचं जरूर पाहायला मिळेल. सणबूर संघाच्या संघनायकाला विनंती असेल की आपण टॉस करण्यासाठी यायचं आहे. बॅकफुटला जाऊन पंच करण्याचा प्रयत्न. लगेचच तुमची नाणेफेक विजेत्या संघाबरोबर केली जाईल.
मिरगाव ना.
पूर्णपणे या सामन्याचा जर विचार केला गेला तर मिरगाव संघाने आपल्या पहिल्या बॉलपासूनच या सामन्यावरती जी पकड निर्माण केली होती ती पकड मात्र ढिली होता का होऊ दिली नाही आणि की ती मजबूत करण्याचं काम मात्र गोलंदाजांनी देखील केलं आणि विजय संपादन या स्पर्धेमध्ये जरूर केला गेला मिरगाव इलेव्हन मिरगाव संघाकडून. फक्त औपचारिकता बाकी आहे या मॅचची. व्हाईट बॉल येतोय आमच्यापर्यंत, पंच इशारा पोचवत आहेत. डॉट बॉल येतोय. डॉट बॉलची सांगता जरूर होते या ठिकाणी. तिसरा षटक मार्गस्थ आहे, शेवटचं षटक असेल हे. फलंदाज बाद होतोय. इथे मात्र सामना जिंकला जातोय मिरगाव संघानं. हार्ड लक बॅड लक म्हणता येईल कुंभारवाडी बॉईज. ज्या पद्धतीने तुम्ही खेळ केलात नक्कीच कुठेतरी कमी पडलात आणि ज्या ठिकाणी कमी पडलात त्यामध्ये सुधारणा करून मित्रांनो पुढच्या टुर्नामेंटमध्ये पुढच्या आयोजनामध्ये तुम्ही ती पूर्व तयारीनिशी उतराल अशा शुभेच्छा तुम्हाला देतो. तसेच मिरगाव संघासाठी पुढील सामन्यासाठी देखील शुभेच्छा. मिरगाव संघाला विनंती असेल की आपला कॅप्टन पाठवायचा आहे प्लीज टॉस करण्यासाठी लवकर या दादा. सनवूर प्लीज यायचं आहे आपला कॅप्टन.